सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण संगणकाचे प्रश्न तर घेतोय, पण जरा वेगळे घेतोय, जे आलेले, जे कंबाईनला किंवा सरळ सेवेच्या एक्झामला आलेले आहेत असे प्रश्न घेतोय, जे आगामी काळातले तुम्हाला सरळ सेवा, ग्रामसेवक, आरोग्य भरती, पोलीस, तलाठी आणि सध्याचे चालू आहेत पेपर ती जिल्हा न्यायालय भरती या सगळ्या ठिकाणी कामाला येईल. चला, Abhyas Katta ॲपवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवात करतोय आणि हे प्रश्न सातत्याने येतात, हे आलेले प्रश्न आहे. कालपर्यंतचे आपले सराव प्रश्न होते, आलेले आहेत. ग्राफिक टॅबलेटचा उपयोग काय? इनपुट ग्राफिक्स माहिती, आउटपुट ग्राफिक्स माहिती, ड्रॉ ग्राफिक्स, वरील सर्व. ग्राफिक टॅबलेट काय, कशासाठी वापरतो आम्ही? प्रश्न आहे, मला उत्तर पाहिजे, या प्रश्नाचे उत्तर पाहिजे. तरी परीक्षेला येणारे प्रश्न आहे, थोडी हार्ड लेवल आहे मान्य, पण येणारे आहे. ग्राफिक टॅबलेट जे आहे ना, ते इनपुट ग्राफिक्स माहितीसाठी त्याचा वापर होतो आहे. इनपुट हा शब्द तिथे महत्वाचा आहे. इनपुट ग्राफिक्स माहितीसाठी एक निब्बल म्हणजे काय? 1 MB, 16 bit, 4 bit, 1024 GB. प्रश्न आलेला आहे. हो सेठ, तुम्ही म्हणाल मास्तर काय वाचायचं? कम्प्युटरवर 8 प्रश्न आहे जिल्हा न्यायालय भरतीला. कंबाईन मेन्सला सुद्धा हा टॉपिक आहे, मी तिकडे सुद्धा टाकणार आहे. कंबाईनच्या मेन्सच्या आपल्या बॅचमध्ये सुद्धा हे लेक्चर्स भेटतील. आणि तलाठी, ग्रामसेवक, पोलीस सगळ्या ठिकाणी एखादा दोन प्रश्न येणार आहे. निब्बल म्हणजे काय किती जणांना माहिती? माहित पाहिजे बरं, माहित पाहिजे. 4 बीट म्हणजेच एक निब्बल, किती जणांना माहिती? तेजस्विनी ताई अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढे ब्लूटूथ कोठे अस्तित्वात आहे? Nokia, Sony, LG, Ericsson. हे जरा वेगळंच आहे, म्हणजे सुरुवातीचा टप्पा होता. आता सध्या आपण बघतोय वेगळ्या कंपन्यांनी ते आणलंय. एरिक्सन हे तेव्हाचं उत्तर होतं. पुढे मी जातोय, IP ऍड्रेसची रेंज किती असते? बघा प्रश्न कसे भारी विचारले. तुम्हाला काय वाचायचंय ना ते इथून कळतं. काही वाचत वाचत सुटून रिझल्ट येत नाही. IP address किती? 0 ते 1000, 0 ते 255, 255 ते 512, 0 ते 512. IP address range तुम्हाला विचारलेली आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. IP address 0 ते 255 IP address. HTML मध्ये प्रतिमा टाकण्यासाठी आम्ही कोणता टॅग वापरतो आहे? पिक्चर, इमेज, IMG, वरील पैकी नाही. आम्हाला काय करायचंय? प्रतिमा टाकायची, इमेज टाकायचे, पिक्चर टाकायचंय. मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो. काय वापरणार? तुम्हाला इमेज, पिक्चर नाही, IMG tag जो असतो ना तो आम्ही तिथे वापरतो आहे त्या ठिकाणी, IMG tag. पुढे जातोय मी, अॅनालॉगचं डिजिटल आणि डिजिटलचं अॅनालॉग करणारी प्रणाली शिकवलंय मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये. मला वाटतं आज मी एक लेक्चर तुम्हाला बॅचमध्ये टाकलेला आहे, नवीन लेक्चर, त्याच्यात याच्यावर चर्चा झाली.
अॅनालॉग टू डिजिटल आणि डिजिटल ते analog. Set top box, printer, modem, router, router म्हणतो आपण त्याला. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. मॉडेमचं ते कार्य आहे, मॉडेमचं ते कार्य आहे. पुढे मी जातोय. एका वेब पेजवर जास्तीत जास्त किती स्तर असतात? हेड 16, 10, 6 यापैकी नाही. एक वेब पेज त्याच्यावर किती स्टेप्स असतात, स्टेजेस असतात असं आपण म्हणूया. प्रश्न आला पाहिजे, उत्तर आलं पाहिजे, उत्तर आलं पाहिजे. एक वेब पेज मॅक्झिमम 6 स्तर, मॅक्झिमम. उपयोगकर्त्याकडून इनपुट स्वीकारण्यासाठी कोणता टॅग आहे? B, pre, center, form. Input स्वीकारायचं, इनपुट काहीतरी देणार आहे तो उपयोगकर्ता, त्याच्याकडून हे घ्यायचं आहे. बघा हे टॅग्स तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील थोडेसे. 8 नंबरचा प्रश्न विचारल्या जातोय. फॉर्म हा टॅग असतो, इनपुट स्वीकारायचा आहे. ब्राउजला एकापेक्षा जास्त विभागामध्ये विभागायचा आहे, कोणता टॅग वापरणार? Browser, HTML, split, frameset. मला वाटतं थोडंसं नॉलेज असेल ना कम्प्युटरचं तर या प्रश्नाचं उत्तर नाही चुकत. विभागणी म्हटलं की आम्ही काय म्हणतो, हे बघा 2 तर तुम्ही पहिले कट करा, एक ब्राउझर कट करा, काही संबंध नाही HTML काही नाही. काही जण वाटेल स्प्लिट, स्प्लिट करणे म्हणजे विभागणी करणे, पण ते चुकवणार आहे, ते चुकवणार आहे मला माहिती आहे. त्याला फ्रेम सेट हा टॅग वापरला जातो. फ्रेम सेट टोले मारणारे स्प्लिट मारणार, पण ज्याचा अभ्यास आहे तो फ्रेम सेट करणार. प्रतिभाताई कंबाईन ग्रुप बी आणि सी चा क्लास तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटेल सध्या ऑफरमध्ये. इंटरनेट प्रकल्प म्हणून US सुरक्षा विभागाने पहिला प्रकल्प राबवला होता, ज्याच्यावर मी तुम्हाला शिकवलेला आहे. तो प्रकल्प कोणता बोललोय मी. आणि सगळे लेक्चर, संगणकाचे लेक्चर, जिल्हा न्यायालयावरती आणि सगळे बॅचेसमध्ये ऍड केले. जे लाईव्ह झाले होते ते आता कंटेंटमध्ये तुम्हाला दिसतील. एक 7-8 लेक्चर्स ते सगळे ऍड केलेले. पुन्हा एकदा जा, 10 वेळेस बघता येईल एक लेक्चर. 10 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय मित्रांनो, काय होतं त्याचं नाव? त्याचं नाव होतं आर्पानेट. आर्पानेट US हा अमेरिकेमधला कार्यक्रम आहे. किती जणांनी वाचलंय? किमान एवढं आर्पानेट वाचलेलं पाहिजे राव, मला वाटतं. म्हणजे त्याने थोडंफार वाचन केलं असं मी म्हणेन. ज्याला आर्पानेटही माहित नाही तो लयच कच्चा आहे, त्याने संगणकाचं काही बघितलंच नाही असं मी म्हणतो. इलेक्ट्रॉनिक पद्धतीने प्रभावित केलेलं इलेक्ट्रॉनिक म्हणजे काय? Private signature, digital signature, signature, electronic signature. Electronic स्वरूपामध्ये आपण जी सिग्नेचर करतो आहे त्याला आम्ही काय म्हणतो? प्रश्न भारी. आणि याचा तुम्हाला तुम्ही नोकरीला लागल्यावर खूप फायनली तुम्हाला हे होत असतं, त्याला DSC असं म्हटलं जातं, डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट. आजच मला मेसेज आला ऑफिस इथे DSC काढायची आहे. ती म्हणजे तुमची ओळख, ती तुम्ही जे सही करतात ना जुन्या काळात जे सह्या करायचे का, ते म्हणजे सध्याचं हे डिजिटल सिग्नेचर झालं, DSC असते प्रत्येक ऑफिसरची. म्हणजे तुम्ही BDO घ्या, कलेक्टर घ्या, त्याचा तो पासवर्ड टाकला की तुम्ही गेली साईन असं समजायचं. महत्वाचं. पुढे मी जातोय.
डिजिटल सिग्नेचर वापरण्यासाठी बटनांच्या जोडीच्या बटनाचं नाव काय? बघा, डिजिटल सिग्नेचर तुम्हाला वापरायचं आहे. Public key, private key, cryptography, cyber key. Digital signature वापरण्यासाठीचं जे बटन आहे त्याला आम्ही काय म्हणतोय, हे महत्वाचं आहे. हे तुम्ही कम्प्युटरचा अभ्यास केला असेल थोडाफार तर हे तुम्हाला म्हणजे आलंच पाहिजे. प्रायव्हेट की म्हणतोय आपण याला, आणि मी सुद्धा शिकवलेलं आहे तुम्हाला ते. पुढचा मुद्दा या ठिकाणी, आता जे नवीन मित्र आहे किंवा जुने, सगळ्यांनी एकदा लाईक करून पटपट पटपट आपल्या मित्रांना शेअर करायला इच्छा. बघा, जे अभ्यास करणारे त्यांचे स्कोअर येतात. फक्त फॉर्म भरला आणि गेला रे परीक्षेला, टाकलं रे स्टेटस, परीक्षा केंद्रावर हजर, काही हजर होऊन काही फायदा होणार नाही तुझा. ज्याने अभ्यास केला त्याचं सक्सेस त्या ठिकाणी फायनल असणार आहे, त्याचा निकाल असणार आहे. सायबर लॉ अनुसार जी कायदेशीर व्यवस्था पाहिली जाते तिला आम्ही काय म्हणतोय? Cyber crime. बघा, कायदेशीर व्यवस्था, सायबर स्पेस, कंपनी लॉ यापैकी नाही. सायबर लॉ अनुसार जी कायदेशीर व्यवस्था आम्ही पाहतोय, काय म्हणतोय आम्ही त्याला? त्याला आम्ही सायबर स्पेस असं म्हणतो. कुकीज कुठे साठवले जातात, वाचल्या जातात? HTTP, FTP, SMTP, TCP/IP. Cookies, cookies माहिती आहे? कुकीज तुम्ही मोबाईल वगैरे जरी वापरत असाल ना, तुम्हाला ते विचारतो की तुमच्या कुकीज साठवायच्या का आणि परमिशन द्याल का? कुकीज म्हणजे तुम्ही जे काही सर्चिंग वगैरे करता का, तुमचं सगळं डाटा बायोडाटा तयार करते की हा प्राणी कशामध्ये इंटरेस्टेड आहे, याला न्यूज ऐकायला आवडतात, याला शेतीचं आवडतं, याला पिक्चर्स आवडतात, याला फिरायला आवडतं. तुम्ही जसं जसं सर्च करत जाल गुगलमध्ये तुमच्या, तसं तसं ते हिस्ट्री बनवतात, मग तेच दाखवते तुम्हाला बरोबर. त्याचा अभ्यास करतात ते कुकीज, म्हणजे ती हिस्ट्री तयार करतात तुमचं, तुम्हाला इंटरेस्ट कशात आहे आणि मग त्याच्यानुसार जाहिरात येणार तुमच्या मोबाईलमध्ये. HTTP मध्ये या साठवल्या जातात. संदेश मिळाल्यानंतर त्यातील सांकेतिक शब्द किंवा खुणांचा अर्थ लावून संदेश ग्रहण करणे, एन्कोडिंग, कोडिंग, डिकोडिंग, फोल्डिंग. संदेशाचं ग्रहण केले जाते. बघा, सांकेतिक खुणा किंवा शब्द याचा अर्थ लावला जातो आहे, त्याला काय शब्द आहे? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, त्याला आम्ही डिकोडिंग असं म्हणतो आहे. खालीलपैकी कोणतं इंटरनेट कनेक्शन नाही? बघा, इंटरनेटचं कनेक्शन कोणतं नाही? ISDN, dial up, lease line, ISP. Internet connection कोणतं नाही असा प्रश्न आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं. बघा, ISDN yes, dial up yes, lease line yes, ISP नाही. इंटरनेट कनेक्शन बद्दल बोलतो मी. इंटरनेटवर मी आजच्याच लेक्चरमध्ये शिकवले तुम्हाला. इंटरनेट आणि वेब मधला फरक तुम्हाला मी सांगितला. WWW आणि इंटरनेट मधला फरक तुम्हाला माहित असला पाहिजे. दुसऱ्याच्या वेबसाईटमध्ये अनधिकृतपणे हा शिरला, तिथली माहिती करतोय, तिथे माहिती टाकतोय, याला तुम्ही काय म्हणणार? Crackers, robbers, criminal, thief. Website दुसऱ्याची, याचं काहीच नाही, हा अनधिकृतपणे शिरतोय त्या ठिकाणी.
17 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. थीप तर म्हणायचं नाही, साधा सिंपल शब्द, क्रिमिनल रॉबर्स क्रॅकर्स हा शब्द त्याला संगणकीय भाषेमध्ये, कम्प्युटरच्या भाषेमध्ये त्याला क्रॅकर्स म्हणतो आम्ही. तुम्ही फटाक्यांमध्ये ऐकलं असेल, ते असे कोणाच्याही घरात शिरतात न विचारता, तसं आहे किंवा कोणाच्या कुठेही शिरतात, गच्चीवर इकडे. इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातील इतर संगणकाशी जोडण्यासाठी उपयुक्त असलेले ऍप्लिकेशन प्रोग्राम म्हणजे काय? इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातील इतर संगणकाशी जोडण्यासाठी उपयुक्त असलेला ऍप्लिकेशन प्रोग्राम म्हणजे IPIM browsers, ROM portal. बघा, इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातील इतर संगणकांशी जोडण्यासाठी जो प्रोग्राम असतो त्याला आम्ही काय म्हणतोय? 18 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही ब्राउझर्स असं म्हणतोय. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती आहे, चाळणी बॅच, चाळणी म्हणजे उजळणी, चाळणी परीक्षेची उजळणी बॅच आहे. 199 रुपयामध्ये तुम्हाला शेवटचे 1-2-5 दिवस तुमच्याकडे बाकी असेल, 10 दिवसाचा कालावधी आहे. अभ्यास टॅब आहे, ज्यांना हे संगणकावरचे सगळे लेक्चर्स बघायचे आता घेतलेले आपण, तुमचा स्कोअर वाढणार आहे. ते 8 मार्क्स होते नाही, हे म्हणजे रिझल्ट आणणारे. आता पोरांना आपले ते TET चे लेक्चर घेतले होते आपण, TET चे, तेव्हा खूप जबरदस्त पोरं असायचे ज्यांनी अभ्यास केला जीव तोडून, त्यांना चांगले स्कोअर आले होते. आता 21,000 जागा भरल्या जात आहेत, ज्याचे स्कोअर चांगले ते शिक्षक होणार आहे. काही असेच बसले रडत, फ्रॉड होतो ना, असं होतं तसं होतं, रडणारे रडतायत, लढणारे चालले पुढे. बघा, आपल्याला फ्रॉड वगैरे होत असेल, आपल्याला त्याच्यावर काम करतच राहायचे, पण आपल्याला आपला अभ्यास कमी करून चालणार नाही. लक्षात ठेवा, अभ्यास करणारे अभ्यास करतही राहतात, तुम्हाला सजगही राहायचंय, चुकीच्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे ते बघायचंय, पण स्कोअर आणावा लागेल, नाहीतर मग तुम्ही स्कोअरवाले निघून जातात. चलो ते जाणार तर काय. Y2K ही समस्या काय आहे? Y2K वर अनेक परीक्षांना प्रश्न आलाय. Y2K किती जणांना माहिती आहे? माहित पाहिजे. दर 10 वर्षांनी निर्माण होते, 2000 साली निर्माण झाली, संगणकाच्या चुकांमुळे निर्माण झाली, 2000 साली निर्माण झाली, संगणकाशी संबंधित समस्या आहे. Y2K म्हणजे काय? जमलं पाहिजे उत्तर. मित्रांनो, ही 2000 साली निर्माण झालेली संगणकाशी संबंधित एक समस्या आहे. तुम्ही आणखी याचं डिटेल जाऊन युट्यूबला, गुगलला वाचू शकतात. पुढे MICR काय आहे मी शिकवलंय तुम्हाला. मायकर असं म्हणतो आम्ही याला, मायकर. त्या चेकवर लिहिलेलं असतं बघा खाली, चेकची ती शाईने तुम्हाला येऊन गेलं उत्तर सांगितलं. हा शाई पण कोणती? ऑप्टिकल, मॅग्नेटिक, बारकोड, चित्रतक्ते, काय काय मोजण्यासाठी मायकर काय करत मित्रांनो? मॅग्नेटिक शाईच्या अक्षर मोजण्यासाठी वापरलं. मायकर म्हणजे मॅग्नेटिक, हा त्या एम मधला लक्षात ठेवा शब्द. DNS म्हणजे काय? Domain name, defence nuclear, downloadable, काय डोमेन. काय DNS म्हणजे काय?
आलं पाहिजे, आला पाहिजे. जनरल प्रश्न आहे. Domain name system, domain name माहिती आहे तुम्हाला? वेबसाईटचं जेव्हा तुम्ही नाव लिहिता त्याच्यामध्ये कशाला काय म्हणायचं मी तुम्हाला शिकवलंय. आता हे वारंवार मी जे शिकवलंय म्हणतोय, तुम्ही म्हणलं कुठे शिकवलं मास्तर, मी नवीन आहे, बरोबर? हे शिकवले कुठे शिकवले? हे Abhyas Katta ॲपवर जी बॅच आहे ना, त्या बॅचमध्ये हे लेक्चर टाकलेले. तिकडे कम्प्युटर स्पेशल नावाचं एक फोल्डर बनवलंय, त्याच्यामध्ये लेक्चर टाकले, ते बघायचे, त्याच्यात हे शिकवले आहे. ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी स्पेशल सांगतोय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जायचंय आपलं आयुष्य बदलवण्यासाठी इथे ॲप कट्टा, कट्ट्यावर अभ्यास करायचा. सायबर गुन्हेगाराच्या एका भौगोलिक सीमेवरून दुसऱ्या भौगोलिक सीमेवर उड्या मारण्याच्या मानसिकतेला आम्ही काय म्हणतोय? एका भौगोलिक सीमेवरून दुसऱ्या भौगोलिक सीमेवर उड्या मारणार, कंट्री जम्पिंग, ज्युरिडिक्शनल जम्पिंग, त्याच्यानंतर सायबर जम्पिंग. काय म्हणतोय? एक भौगोलिक सीमा त्याच्यावरून दुसऱ्या भौगोलिक सीमेवर उड्या मारतो आहे. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला आम्ही भौगोलिक सीमा आहे ना, ज्युरिडिक्शनल जम्पिंग असं म्हणतो. IT act 2000 नुसार संगणक व त्याचे जाळे खराब करणे याची शिक्षा काय आहे? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे. 1 लाख, 1 करोड, 1000, 100 रुपये. संगणकाने त्याचं जाळच खराब केलं, ते नेटवर्कच खराब केले याने, त्याला काय शिक्षा द्याल? प्रश्न 23 नंबरचा आहे. त्याला 1 कोटी रुपये एवढी शिक्षा. IT act लहान नाही बरं. रेल्वे प्रवाशांना चौकशीसाठी IT सुविधा असलेली कोणती सेवा वापरली जाते? आता काल एक तो याचा कायदा होतोय, आता फ्रॉडचा कायदा, भरतीमध्ये फ्रॉड झाले तर तिथे त्या सेवा पुरवठादाराला 1 कोटी रुपये एवढी शिक्षा आहे बघा. कालच्या लेक्चरमध्ये सांगितले मी तुम्हाला. रेल्वे प्रवासी आहे चौकशीसाठी IT सुविधा, टेलिफोन, IVRS, email, काय रेल्वे संदर्भातले अपडेट्स तुम्हाला माहित पाहिजे चालू घडामोडीच्या दृष्टीने सुद्धा. मित्रांनो IVRS आपण त्याला म्हणतो आहे. पुढे मी जातोय. रेल्वेचे ऑनलाईन इंटरनेट तिकीट घेण्यासाठी कोणती रेल्वे ऑनलाईन तिकीट घ्यायचं झालं तरी ऑनलाईन तिकीटसाठी कोणती सेवा आहे? चला, तुम्ही तिकीट काढतात रेल्वेचं, मला माहिती आहे. जनरल तुम्ही कुठेतरी कोणी जात असाल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे IRCTC नावाची वेबसाईट आहे. IRCTC म्हणजे काय मला सांगा. प्रगतिशील संस्थांमध्ये कोणत्या प्रकारची सेवा वापरली जाते? बघा बरं का, प्रश्न भारी आहे. काय म्हटलंय? प्रगतिशील संस्था आहे, CBT, IBT, FBT, TET. प्रगतिशील, विकसनशील म्हणतो ना आपण, तशातला हा भाग आहे. तिथे काय वापरतो आम्ही? CBT वापरतो आहे. एका संगणकावर आधारित टर्मिनल आहे जे कोणती माहिती देतं? Data storage, information kiosk, public utility, public access.
संगणकावर आधारित टर्मिनल कोणतीही माहिती देणार. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला इन्फॉर्मेशन किऑस्क असा मी म्हणतोय. भ्रमणध्वनीमधल्या तंत्रज्ञानाला सहाय्य करणारं माहिती तंत्रज्ञान कोणतं? DAC, DDL, CDMA वरीलपैकी नाही. भ्रमणध्वनीमधल्या तंत्रज्ञानाला सहाय्य करणारं माहिती तंत्रज्ञान, आम्ही जो मोबाईल फोन वापरतोय त्यासाठी जी टेक्नॉलॉजी आहे तिला आम्ही काय म्हणणार? तिला आम्ही CDMA असं म्हणतोय. CDMA या प्रत्येकाची फुल फॉर्म आहे. या फुल फॉर्मवर एक लेक्चर घेऊ का? ते मी त्याचा अभ्यास केलेला आहे. संक्षिप्त रूपे जे आहेत त्यातले महत्वाचे संक्षिप्त रूप मला वाटतं एक लेक्चर आपण ते घेऊ. म्हणजे जे असं लहान लहान गोष्टी आहेत त्या तुमच्या ओके होऊन जाईल नवीन पोरांच्या. ERP म्हणजे काय बघा, आता हे फुल फॉर्म, फुल फॉर्मवर तुम्हाला प्रश्न येतात. संक्षिप्त रूप म्हणतो आपण त्याला, दोन्ही शब्द ते एकच आहे. 29 नंबरचा प्रश्न आहे. ERP म्हणजे काय? NTT economic equal enterprises resource planning असं आपण त्याला म्हणतो. ERP हा शब्द तुमच्यासाठी. ERP गटामधील संदेशवहनासाठी दुवा कोणता दुवा आहे? गट आहे, ग्रुप आहे, JPI, API, CPI, NCI. गटामधील संदेशवहनासाठी आम्ही काय वापरतोय? 30 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे मित्रांनो. आम्ही त्यासाठी API वापरतो आहे. असे जाळे इलेक्ट्रोमॅग्नेटिक आणि रेडिओ वेव्ज, रेडिओ फ्रिक्वेन्सीवर वापरले जातात. बघा, RF transmission, IW transmission, ERW transmission, ER transmission. Electromagnetic radio waves, radio फ्रिक्वेन्सीवर वापरले जाणारे जाळे. 31 नंबरचा प्रश्न तुमच्याकडे आहे. काय म्हणतात तुम्ही त्याला? त्याला तुम्ही ना RF radio frequency transmission असंच म्हणतात त्याला. नावातच रेडिओ वेव्ज, रेडिओ फ्रिक्वेन्सी, बस संपला विषय. RF transmission. बघा, FDM हे कोणत्या प्रकाराला पाठवणारा आणि स्वीकारणारा संदेशवहनाला एकाच वेळेस शेअर्ड मीडियमने विभागलेल्या माध्यमातून मान्यता देते? FDM आहे. एक दोन अनेक एकही नाही. एकाच वेळी शेअर्ड मीडियम म्हटलेलं आहे आपण त्याला, म्हणजे शेअर करतोय आपण, मान्यता भेटते आहे. किती, कोणत्या प्रकाराला पाठवणार आणि स्वीकारणार दोघांसाठी सुद्धा 32 नंबरचा प्रश्न आहे. थोडा वेगळा आहे पण या ठिकाणी अनेकांना त्या ठिकाणी मान्यता असते, लक्षात ठेवा. संदेशवहनाचा मार्ग दोन संगणकांना जोडतो व त्याच संगणकावर प्राप्त होतो, त्याला आम्ही काय म्हणतोय? मी तुम्हाला टोपोलॉजी शिकवले की ज्यांनी बघितलंय लेक्चर. दोन संगणकांना जोडतो तो मार्ग, त्याला नेटवर्क असा शब्द आहे खरं म्हणजे. आपण point to point, ring, star, network, topology असा एक शब्द त्याला आणखी एक वापरला होता मी. काय मित्रांनो, पॉईंट टू पॉईंट नेटवर्क मध्ये हे घडतं. दोन संगणक एकमेकांना प्राप्त होत आहेत, पॉईंट टू पॉईंट नेटवर्क. पुढे जातोय, वेब बेस ई सागू ही सिस्टीम कोणासाठी तयार करण्यात आली? माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीज, ॲग्रो ॲडवायझरी, वरीलपैकी एकही नाही.
ही सांगू तसं हे आता याच्यामध्ये नवीन नवीन योजना जी आता त्याही तुम्हाला लक्षात ठेवायचे थोडेसे कम्प्युटर संदर्भातले. इथे ई सागू जे होतं ॲग्रो संदर्भातलं होतं, शेती संदर्भातलं होतं, आणि ते लक्षात ठेवावं लागेल. भारताने सर्वात पहिला सुपर कॉम्प्युटर सगळ्यांना माहिती, सगळ्यांना. याचं उत्तर तुम्ही द्या. चला, ही माहीतच पाहिजे तुम्हाला. सुपर यार, सुपर डुपर हिट झाला तो. त्याच्यावर मी आजच्या लेक्चरमध्ये सांगितलंय, आजच्याच लेक्चरमधलं पॉईंट तो तुम्हाला लेक्चर बघावं लागेल. युट्यूबला सुद्धा अवेलेबल आहे आणि ॲपला सुद्धा. स्थानिक संभाषण काय? रिंग, बस, स्टार यापैकी नाही. कशाचं उदाहरण आहे स्थानिक संभाषण? 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. स्थानिक संभाषण बस टोपोलॉजीचं उदाहरण आहे. इंटरनेट हे कोणत्या जाळ्यांनी बनलेलं जाळं? इंटरनेट कशापासून बनते बघा. आजच्या लेक्चरमध्ये मी चर्चा केली रायटर्स, पॅकेट स्विचेस, म्हणजे जे परीक्षेला येते का मी तेच मुद्दे हायलाईट करून त्याच्यावर लेक्चर घेतोय, अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी ते घेतोय. आता बऱ्याच जणांना ते महत्वाचं वाटत नसेल, पण जे प्रॉपर पोरं आहे ज्यांना खरोखर पोस्ट काढायचे, आणि तुम्ही मला माहिती आहे जे लेक्चर बघतायत त्यांच्या डोक्यात आहे की मला करायचा आहे अभ्यास, मला एक एक प्रश्न महत्वाचा आहे माझ्यासाठी आणि त्यांना फायदा होणार आहे. राउटर्स म्हणतो आम्ही, राउटर्स जाळं आहे. ही सागू उपक्रम कोणत्या दोन संस्था आहे? आता यामध्ये नवीन उपक्रमांकडे थोडं लक्ष द्या. हा जुना प्रश्न आहे, पण ही सागू सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तो मीडिया लॅब एशिया आणि IIT Hyderabad, हे मीडिया लॅब एशियावर खूप प्रश्न येऊन गेले आधी. अचूक वेबसाईटचा ऍड्रेस कसा लिहिणार तुम्ही? बघा, वेबसाईटचा ऍड्रेस म्हणतो मी, ईमेल आयडी नाही म्हणते. ईमेल आयडी वेगळा असतो, वेबसाईट ऍड्रेस वेगळा असतो. 39 नंबरचा प्रश्न आहे. तुम्ही @ पाहिलं की कट करायचं, ते नसतंच वेबसाईटमध्ये कधी, ते @ नसतंच वेबसाईटमध्ये, पहिलं कट करा ते. पुढे जातो मी. संगणकाचे कसे वापरणे म्हणजे हॅकिंग. मान्यताप्राप्त मान्यता नसलेलं स्वतः सर्वांसाठी हॅक केला बाबा तुम्ही, तेव्हा हॅक होतो. कोणाचं काहीतरी हॅक होतो, मोबाईल हॅक होतो, कोणाचं काय हॅक होतं, कोणाचं अकाउंट हॅक होतं, मान्यता नाहीये त्याला आम्ही हॅक केलं म्हणतो. जाळे आणि घुसखोर यामधली संरक्षक भिंत कोणती? Safety wall, paint wall, firewall, cold wall. म्हणजे तुमचं संगणकाचं जाळं आहे, नेटवर्क आहे, त्याच्यामध्ये व्हायरस घुसू नये म्हणून आम्ही काय वापरतो या ठिकाणी. मला वाटतं उत्तर तयार आहे तुमचा. त्याला फायरवॉल म्हणतो आम्ही, फायरवॉल. पुढे EDI करिता भारतीय सायबर कायद्याने स्थापित केली जेडीस ट्रेड नेट ही जाळ्यांची सेवा कोणती म्हटलंय? BSNL, VSNL, MKCL, MTNL हे सगळे नावं तुम्ही ऐकले. पण EDI करिता सायबर कायद्याने स्थापन केली जेडीस ट्रेड नेट ही सेवा कोणी आणली आहे? 42 नंबरचा प्रश्न आहे. VSNL ची V म्हणजे काय माहिती? BSNL माहिती तुम्हाला, भारत संचार निगम लिमिटेड. आता कार्ड नाही कोणाकडे.
पण त्याच्यासोबतच VSNL सुद्धा होतं, विदेश संचार. माहिती आहे ना सगळ्यांना? पुढे जातोय. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कशासाठी? IT act म्हणतो आपण त्याला. संगणक, सायबर लॉ, माहिती, सायबर कॅफे. चलो उत्तर पाहिजे मला. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कशासाठी आहे? 43 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. हा सायबर लॉ साठी आहे. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कधीपासून अंमलात आला? फार तारीख 2000चा आहे, तुम्हाला माहिती, मलाही माहिती. तुम्ही लय हुशार, मी लय हुशार, पण मला तारीख ज्याला माहिती तो जास्त हुशार. मग जास्त हुशार कोण आहे बघू द्या मला, कारण पेपर तुम्हाला द्यायचा आहे संगणकाचा. आणि मग माहिती तंत्रज्ञान कायदा जर तुम्हाला ती तारीखच माहित नाही कधीपासून अंमलात आली तर मग गोळ होतोय. 17 ऑक्टोबर 2000. कोणता कायदा? इलेक्ट्रिक सिक्युरिटीशी संबंधित, इलेक्ट्रॉनिक, संगणक, सायबर कम्युनिकेटिव्ह. त्याला नाव काय ते लक्षात असेल? नावात खूप काही आहे. त्याला सायबर ऍक्ट म्हणतो आम्ही, सायबर ऍक्ट. वीजोड पर्याय बघा, coaxial cable, optical fibre, twisted wire pair, microwave. रंग माझा वेगळा, इतरांपेक्षा वेगळा आहे, माझे कार्य वेगळे आहेत. तीन हे प्रकार आहे कशाचे तरी, आणि चौथा नाही आहे त्यामध्ये. 46 नंबरचा प्रश्न आहे. Coaxial cable, optical fibre, twisted wire, microwave वेगळा आहे, मायक्रोवेव्ह वेगळं आहे. संदेश वहनाची अशी प्रणाली जी एका ओळीमध्ये बऱ्याच IO डिव्हाइसचे प्रेक्षण एकत्रित करते. Connector, modifier, multiplexer, full duplex line. संदेश वहनाची प्रणाली जी IO डिव्हाइसचं प्रक्षेपण एकत्रित करते आहे. 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतो आम्ही त्याला? त्याला आम्ही मल्टिप्लेक्झर म्हणतो बघा. बरं, तुम्हाला हे प्रश्न महत्वाचे वाटतात की नाही मला आधी ते सांगा. तुमच्यातले किती जण आहेत त्यांनी थोडाफार अभ्यास केला आहे आणि वाटतंय की नाही हे सगळं करावं लागेल. कोणाला करावं लागेल? ज्यांना पुढे कंबाईन मेन्स द्यायची, ज्यांना उद्याची जिल्हा न्यायालय भरती द्यायची, ज्यांना सरळ सेवेचे विविध एक्झाम द्यायचे, त्यांना किमान वाचलं पाहिजे. सगळं पाठ करा असं मी म्हणत नाही, ती काही माझंही पाठ नाहीये, पाठ कोणीच करायचं नसतं. वाचत चला, अभ्यासत चला. अबॅकस सर्वप्रथम कुठे विस्तार पावतो करून ठेवायचं. जेव्हा परीक्षा डिक्लेअर नाही ना तेव्हा हे लेक्चर्स बघून ठेवायचे, सिरीज बघून ठेवायचे. ॲपवर जायचं, बॅचेसला जायचं, फीस तुम्हाला माहिती काही जास्त नाहीये, पण नॉलेज वाढवायचं, नोट्स काढायच्या. अबॅकस कुठे आला? अमेरिका, जपान, चीन, भारत. 48 नंबरचा प्रश्न. अबॅकस कुठे? चीनमध्ये. पहिल्यांदा पहिला स्वयंचलित संगणक अबॅकस, हॅवर्ड मार्क, इडीव्हॅक, इडिशा. पहिला स्वयंचलित, स्वतः चालतो. बघा 49 नंबरचा प्रश्न आहे, स्वतः चालतोय, त्याला आम्ही हार्वर्ड मार्क 1 म्हणतोय. EFT म्हणजे काय? EFT, electronic finance, electronic fund, EG fund काय? EFT म्हणजे काय?
आलं पाहिजे, जमलं पाहिजे, तरच तुमचं आमचं जमणार आहे इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सगळं जमवायचं असेल, तुम्हाला प्रॉपर वेने अभ्यास करायचा असेल, योग्य गायडन्स पाहिजे असेल, अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे, खाली पेज लिंक दिलेली आहे, त्या पेज लिंक वरून ॲप डाउनलोड करून घ्या. ग्रामसेवकची विजयी भव बॅच या ठिकाणी आहे, जिल्हा न्यायालय भरतीची चालणी परीक्षेची बॅच आहे, आरोग्य विभागाची बॅच आहे, कृषी सेवक आहे, पोलीस, तलाठी, सरळ सेवा, महा TET, आणि या सगळ्या बॅचेसमध्ये संगणकाचे लेक्चर ऍड आहे, कारण की या सगळ्या ठिकाणी 1-2 मार्काला तरी संगणक येणार आहे. बस झालं, झोपायचंय की आणखी घ्यायचं एक लेक्चर सांगा बरं. तुम्ही जरी नाही आले तरी मला काही बिघडत नाही, माझे नवीन पोरं येणार, बदलत राहतात. संगणकावाले वेगळे असतील, कृषीवाले वेगळे असतील, आरोग्यवाले वेगळे असतील, काही हरकत नाही. पण तुम्ही मला माहिती आहे तुमच्यातले खूप सारे जण रात्री 9:30च्या लेक्चरसाठी रेडी आहे. आपण GK चे प्रश्न बघणारी PYQ, जिल्हा न्यायालय भरती आणि इतर सगळ्याच परीक्षांसाठी. आणि उद्या सकाळी ना 8:30 वाजता मी ग्रामसेवकचं लेक्चर घेतोय, जे ग्रामसेवकवाले मित्र आहे त्यांनी तिकडे जॉईन व्हायचं आहे. पोलीसचं सुद्धा लेक्चर आपलं होईल, उद्या संध्याकाळी होईल. थांबतो, धन्यवाद, thank you.